हॅलो, सुप्रभात. आज आठवड्याचा बाजार केलेला आहे इथे ऑस्ट्रेलियामध्ये, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हा पालक आहे, बेबी पालक, किती सुंदर आहे, छोटा छोटा आणि परत छोटूसा आहे आणि स्वच्छ छान आहे. हे रॉकेट म्हणून एक सॅलडचा प्रकार आहे, तर तोही खूप छान आहे. म्हणजे जेवताना रोज थोडं थोडं आपण घेऊ शकतो. इथली लिंबं बघा किती सुंदर आहेत, पातळ साल. आणि हे बघा, मी एक कापून दाखवले तुम्हाला, ह्याच्यामध्ये अजिबात बी नाही आहे आणि रस पण खूप छान आहे. एवढी सुंदर लिंबं आहेत. ही कांद्याची पात पण बघा किती स्वच्छ आणि चांगली आहे. तसंच हे एक वेगळं हे आहे, सॅलडचा प्रकार आहे, त्याला केळच म्हणतात. तर हे एक धुवून स्वच्छ ओव्हनमध्ये फक्त करायचा, ओव्हनमध्ये काही ठराविक वेळ करायचा आणि मग त्याला वरून मीठ वगैरे लावून खायचं. खूप सुंदर लागतं, खूप. तर असे हे एक सुंदर छान इथल्या सॅलडचे प्रकार आहेत, भाज्या आहेत वेगळ्या वेगळ्या, खूप छान मिळतं इकडे. फळं तर अप्रतिम मिळतात, फळांना तर काही तोडच नाही. हा बघा, हा इथला शेपू आहे, किती सुंदर आहे. आणि बेरीज ना, बेरी बेरी. आणि ही इथे काय ह्या बेरीजचं नाव किमू?
चेरी.
चेरी आहे. बघा किती सुंदर आहेत, छान आहेत एकदम. इतकं सुंदर इकडे मिळतं कुठेही आत्तापर्यंत आम्ही बघितलं. ॲपल वगैरे पण इतकी सुंदर मिळतात, एकही खराब निघत नाही. कसं वाटतंय तुम्हाला? छान छान वाटत असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.